नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
न्यायडोंगरी येथे वस्त्र त्याग करून नग्न उपोषणाचा दुसरा दिवस प्रारंभ. न्यायडोंगरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथे न्यायडोंगरी गावातील रहिवासी ईश्वर आहेर व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे नांदगाव तालुका अध्यक्ष यांनी चोवीस दोन दोन हजार पंचवीस पासून सुरू असलेल्या या उपोषणाचा दुसरा दिवस उलटून गेला असून अद्याप पंचायत समिती तहसील कार्यालयाने संबंधित उपोषणकर्त्यांच्या मागण्या अद्याप पूर्ण केल्या नसल्याने उपोषणकर्ते ईश्वर आहेरने संबंधित प्रशासकांच्या निषेधार्थ वस्त्र त्याग करून अर्धनग्न उपोषणास प्रारंभ केलाय. संबंधित वरिष्ठ अधिकारी पंचायत समिती कार्यालय तसेच तहसील कार्यालय न्यायडोंगरी ग्रामपालिकेची पाठराखण करत असल्याचे समोर आलं आहे. ईश्वर आहेर यांचे म्हणणे आहे की न्यायडोंगरी गावातील जनतेला न्याय मिळवून दिल्याशिवाय व दोषी भ्रष्ट अधिकाऱ्यांवर दंडात्मक कार्यवाही झाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही. माझे प्राण गमवावे लागले तरी चालेल.
आज उपोषणाचा दुसरा दिवस उलटत आलेला आहे. दोन दिवसापूर्वी अन्नाचा कण देखील पोटात गेलेला नाही, अशांत झालेलं आहे. बोलायला देखील मला काही राहिलेलं नाही. सदर प्रशासकाच्या विरुद्ध माझ्याजवळ सगळे डॉक्युमेंट आहे. ग्रामपालिका, हे बघा, तहसील कार्यालय, पोलीस प्रशासनाला किती दिवसापासून अर्ज केलेला आहे विहीर चोरी गेल्याबाबत, तिचाही शोध होत नाही आहे. आणि आज पाहत मला कुठल्याच माझ्या मागण्या केलेल्या नसल्याने मी आज आज अर्धनग्न आंदोलनास सुरुवात केलेली. म्हणजे आंदोलन कालपासून करतोय उपोषण, पण आज आता मी वस्त्रत्याग केला आहे. जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी रात दिवस अशा स्थितीत याच ग्रामपालिकेच्या या पाठीमागच्या ज्या आमच्या पाण्याच्या टाक्या आहे याच्या आणि या जागेतच बसणार, या शेडमध्ये, जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत. ह्या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासकाला कारवाई जोपर्यंत करत नाही, वरील वरिष्ठ अधिकारी बी डी ओ साहेब, तहसीलदार साहेब यांच्या या ग्रामपालिकेवर कारवाई होत नाही तोपर्यंत मी इथंच बसणार. यांच्या निषेधार्थ मी वस्त्रत्याग केलं आहे, अर्धनग्न मी अशा परिस्थितीत माझ्या मागण्या होईपर्यंत बसणार. आणि हे सदर माझ्या पाठीशी दिसत आहे, पाठीमागं पोलीस पण आहे, जनता आहे, सर्व जनतेची मागणी म्हणून पुरामुळं आलो टाकीचं तिथं.
कार्यकारी संपादक आर टी आहेर, न्यायडोंगरी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.